म्हणून त्यां सहआरोपी म्हणून सह सहआरोपी करावे, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. पाचवी मागणी अशी आहे, कैलासवासी संतोष देशमुख यांच्या देशमुख यांची हत्या प्रकरण जलद न्यायालयात चालवण्यात यावे. सहावी मागणी, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना शासनाकडून एक कोटी रुपयाची मदत देण्यात यावी, तसेच त्यांच्या मुलीस शासकीय नोकरीत सामावून घ्यावे. सातवी मागणी, या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत त्यांच्या गावास व कुटुंबियास पोलीस संरक्षण देण्यात यावे. यस आठवी मागणी अशी आहे, एस I T चौकशीसाठी नेमलेले अधिकारी हे बाहेरील विभागातील असावे, विभागातील विभागातील झोन असावे. नववी मागणी अशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कोठडीत झालेल्या मारहाणीत मृत्यू झाला, त्यांना मारहाण करणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांना बडतर्फ करावे, यांच्या कुटुंबियातील सदस्यांना शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावे. करिता जन आक्रोश मोर्चा काढून आपणास मुख्यमंत्री साहेब आपणास निवेदन देत आहोत.
धनंजय भैया बोलणार आहे का? यानंतर संतोष अण्णा देशमुख यांची कन्या वैभवीताई हिला मी तिचं दुःख मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
या मंचावर म्हणजे माझ्या समोर एक फूल आहे, ते फूल आज उन्हाच्या प्रकाशाने सुकलंय. आणि मगाशी दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो न आम्ही सावरू शकलो नसतो, आम्ही आत्महत्या केली असती, कारण की आज आमच्या आन आमच्या कुटुंबाचा, आमच्या सर्वांचा, आमच्या गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडून हिरावून घेतलाय. पण ही कळी फुलू शकते, पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभा राहू शकलो, आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्यायाचा लढा पुढे घेऊ शकलो. आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे, त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिलात. मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले, असं सहकार्य करा. आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या, त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते. आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा. आणि आज आम्हाला फक्त चलताना धक्काबुक्की लागते, आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाहीयेत, तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात. पण माझा एक प्रश्न आहे, जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते, का तुम्ही माझ्या वडिलांना इतका छळ करून मारलं? आज आम्ही फक्त रस्त्याने चलत असताना आम्हाला धक्काबुक्की लागते, पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे. त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं. आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे, माझ्या आई वडिलांची मी लेक आहे.
माझ्या आई वडिलांची मी लेक आहे, पण आज मला याची खंत वाटते, मला नाराजी व्यक्त होतीये की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये. पप्पा, तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला माफ करा की आम्ही तुम्हाला वाचवू नाही शकलो, आम्हाला माफ करा.
मला सगळे दिसते, फक्त माझा दादा दिसत नाही. माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्त्व दिलं तो माझा दादा होता. मी सावलीसारखं त्याच्यासोबत चोवीस तास होतो. पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो, माझा दादा आज या जगात नाही, पण त्यांनी लाखो भाऊ माझे, तुम्ही मा-, माझ्या पाठीशी आहेत. खरंच दादा बोलले की न्याय कशासाठी मागायचा, की चुकलं काय होतं आपलं, देशमुख कुटुंबियाचं चुकलं काय होतं, संतोष अण्णाचं काय चुकलं होतं, वीस वर्ष समाजकार्य केलं, कुटुंब उघड्यावर ठेवलं, ते चुकलं होतं का? तुम्ही सांगा मला, हे चूक होती का आपल्या कुटुंबाची? अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला, एका कुटुंब प्रमुखाला नव्हे तर एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय. मी एवढीच विनंती करतो की ज्या पद्धतीनं ही घटना घडली चुकीची, तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय, त्यांना पण शब्द दिलाय की ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील, आणि सगळ्यांना समजायलंय की कोण आरोपी आहेत, सगळ्यांनी सांगितलंय की आरोपी कोण आहेत. आज पण सी I डीच्या हाती एक व्हॉइस सॅम्पल हे मॅच झालंय, त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या, मी पण मागं हटणार नाही. मी त्याचा भाऊ आहे, मी त्याच्या रक्ताचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी थोडंही मागं हटणार नाही. माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला, अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही. माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा. माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही, खूप गोष्टी आहेत अशा. याच म-, गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला सिंदखेड राजाला माझा भाऊ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता. अशा असंख्य आठवणी आहेत. सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडं आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं, पण त्या पती होती जे की तुम्हाला आज दिसते, त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. त्यातलेच भाग म्हणून तुम्ही आहेत. मला शेवटपर्यंत देतो तुम्हाला. आता आत्ताच मानवाधिकार मध्ये आपल्या याचा गुन्हा नोंद झालेला आहे, ते लवकरच पथक बीडला येईल.
तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहे, मला जेवढं या केसमधलं माहिती आहे, मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललोय ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण माघारी फिरणार नाहीत. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथंही सांगितलं, इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये, शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते. हे त्यांना दाखवून द्यायला हा भावाचा अंत झालाय. आज माझा भाऊ नाही आहे, पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळासकट संपून टाकता येत आहे. एवढी माझी त्यांना विनंती असेल. धन्यवाद.
नक्कीच धनंजय दादा आणि वैभवीताई आपल्या सोबत समाज हा शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी राहील. सर्वप्रथम सगळ्यांना विनंती आहे की सर्वप्रथम या ठिकाणी आता राष्ट्रगीत होणार आहे. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी जागेवर उभं राहायचं. याच्यानंतर या सभेचं आभार व्यक्त करण्यासाठी देवकरण वाघ पाटील यांना विनंती करतोय आणि श्रद्धा याच्यानंतर देव श्रद्धांजली पण वाहण्यात येणार आहे. पहिले सुरुवातीला श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. दोन मिनिटं सगळ्या जागांनी जागेवर उभं राहायचे.
या ठिकाणी काही लोकांच्या अनावधानाने नाव घेण्याचे राहिले होते. त्या ठिकाणी सर्जेराव दादा असतील, भोकरदन आलेले विष्णू गाडे, सुरेश तळेकर, परतूरून आले संपत टकले, राजाभाऊ देशमुख. यानंतर मी या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांचे आभार मानतो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वप्रथम सगळ्यांनी शांत बसून या ठिकाणी श्रद्धांजलीपर दोन मिनिटं मौन राखून श्रद्धांजली व्हायची आहे. ओम शांती. राष्ट्रगीत.